भाजपचे दिवंगत नेते gopinath munde यांच्या दोन मुली आधीपासूनच राजकारणात सक्रिय आहेत. pankaja munde या विद्यमान सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत, तर डॉक्टर प्रीतम मुंडे बीड लोकसभा मतदारसंघाच्या दोन वेळा खासदार राहिले आहेत. आता मुंडेंची तिसरी कन्या yashashree munde ही सुद्धा राजकारणात आपलं पाऊल टाकताना दिसून येते. वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीत त्यांनी सहभाग घेतलाय. The Vaidyanath Urban Cooperative Bank Limited, Parli Vaijnath, Pankaja मुंडेंच्या ताब्यात असलेल्या या बँकेची निवडणूक लागली आहे. बँकेच्या संचालक मंडळाच्या 17 जागांसाठी निवडणूक होते. शुक्रवारी म्हणजेच 11 जुलैला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि याच शेवटच्या दिवशी यशस्वी मुंडेंनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. विशेष म्हणजे माजी खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तरी याआधीही yashashree munde या वैद्यनाथ कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालिका होत्या. त्यामुळे आता पुन्हा राजकारणात सक्रिय होऊन त्यांनी बँक निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ही यशस्वी मुंडेंची राजकीय कारकिर्दीतली पहिली पायरी असल्याची चर्चा स्थानिक वर्तुळात सुरू झाली आहे. आता वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम सांगायचा झाला तर 17 जागांसाठी 71 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. 14 जुलैला अर्जांची छाननी होणार आहे. 15 ते 19 जुलै दरम्यान अर्ज मागे घेता येणार आहेत. उमेदवारांची अंतिम यादी आणि निवडणूक चिन्हांचं वाटप 30 जुलैला होणार आहे. तर 10 ऑगस्टला सकाळी 8 ते संध्याकाळी 4 पर्यंत मतदान होईल आणि मतमोजणी 12 ऑगस्टला पार पडेल आणि त्याच दिवशी निकाल सुद्धा येतील. तरी 2 जागा महिलांसाठी आरक्षित आहेत आणि त्यासाठीच बीडच्या माजी खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे आणि सुरेखा मेनकुदळे यांनी पंकजा मुंडेंच्या गटातून अर्ज दाखल केलेत. या दोन्ही जागा बिनविरोध निवडून येण्याचा मार्ग मोकळा झालाय. यशस्वी मुंडेंनी सुद्धा अर्ज दाखल केल्यानं बँकेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी यंदा कुणाकडे असणार असा प्रश्न उपस्थित होतोय.